नमस्कार मित्रांनो तर लपन डाव या मालिकेमध्ये की कान्हा सई दोघं कारमध्ये बसलेले असतात सई कानाला रेडिओ लावायला सांगते काना रेडिओ लावतो रेडिओमध्ये एक कार्यक्रम चालू असतो एक मुलगा आरजेला आपला प्रॉब्लेम सांगतो आणि सोल्युशन विचारतो पण सोल्युशन मिळण्याआधीच ब्रेक झालेला असतो सखी म्हणते आता काय होणार आहे मला ते सोल्युशन ऐकायचं होतं त्या मुलाचा प्रॉब्लेम पण सेम माझ्यासारखा होता त्याच्या वडिलांकडे पैसा होता म्हणून मुली त्याच्याशी लग्न करायला तयार होत्या पण माझं पण तसंच आहे मला कोण सोल्युशन देईल आता काना म्हणतो मी आहे ना एकदम सिम्पल आहे तुमच्या इथे तुम, तुम स्वयंभरामध्ये जी कोणी मुलं येतील त्यांना सरळ सांगायचं बाबा रे लग्नानंतर मी माझा सगळा पैसा माघारीच ठेवणार आहे माझ्यासोबत एकही पैसा मी घेणार नाही आहे आणि मी प्रॉपर्टीमधून माझं नाव काढणार आहे मला जे काही थोडेफार कष्ट येतात त्यातून मी भाजी भाकरी खाणार आहे एवढं फक्त सांगितलं तर नव्वद टक्के मुली तिथेच गायब होऊन जातील मग उरल्या दहा टक्के मुली त्या दहा टक्क्यांमधून काही प्रेमळ चांगल्या मुलींना शॉर्टलिस्ट करायचं आणि जी खरं प्रेम करेल अशी मुलगी त्याने शोधली असती हे काय अवघड नाही आहे सखीला कानाची आयडिया आवडते कान्हा रोमॅन्टिक गाणे लावतो आणि सखीकडे बघत राहतो आईस्क्रीम शॉप येतं कान्हा गाडी बाजूला लावतो तर इथे सखीच्या रूममध्ये सगळेच डायरी शोधायला आलेल्या असतात सगळे लपून बसलेले असतात आणि तेजस्विनी रूममध्ये येते तेजस्विनी सखीकडे बघते आणि तीसुद्धा सखीच्या रूममध्ये डायरीज सगळीकडे शोधायला लागते तिला काही डायरी, डायरी सापडत नाही तर इकडे सखी काना कारमधून उतरतात काना सखीला तोंड झाकायला सांगतो सखी म्हणते हे काय करतोयस तू काना म्हणतो अहो लोक तुम्हाला ओळखतात सकाळी बघितल्या ना कसा प्रॉब्लेम झाला तो सखी म्हणते ए मी असे येणार नाही आईस्क्रीमच्या दुकानामध्ये आणि तसंही आता माझं मूड केलं आहे त्यामुळे मी आता कारमध्येच बसणार तुझा आणि आईस्क्रीम घेऊन ये आणि हो आठ वेगवेगळ्या फ्लेवर्सचे घेऊन ये काना म्हणतो आठ आईस्क्रीम आठ आईस्क्रीम खाल्ल्यावर तू तुमचा घसा कामातून जाईल सखी म्हणते तुला काय करायचं आहे तुला जेवढं सांगितलं आहे तेवढंच कर आठ वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या आईस्क्रीम आण काना म्हणतो ठीक आहे मी माझा मोबाईल घेतो सखी विचारते का मोबाईल का घेतो आहेस तू मला तुझ्या मोबाईलवरती गाणी ऐकायची काना म्हणतो अहो तो माझा मोबाईल आहे मी दोन मिनटात जातो आणि आईस्क्रीम घेऊन येतो मला माझा मोबाईल द्या सखी ओरडते सखी म्हणते तुला जेवढं सांगितलं तेवढंच कर जा आणि आईस्क्रीम घेऊन ये आठ वेगवेगळे फ्लेवर्स घेऊन ये आणि जर तू ऐकलं नाही तर मी मोठ्याने ओरडेल काना म्हणतो ठीक आहे ठीक आहे ओरडू नका फोन असुद्धा तिथेच मी जातो आणि पटकन आईस्क्रीम घेऊन येतो सखी कारमध्ये बसते आणि काना आईस्क्रीम आणायला जातो काना आईस्क्रीम घेत असताना सखी इथे कानाचा मोबाईल घेते आणि ती मनात म्हणते सॉरी काना पण जे माझ्याशी प्रामाणिकपणे वागतात त्यांच्याशी मी प्रामाणिक असते आणि जे माझ्याशी बैमानी करते त्यांना ते मी त्यांच्याच भाषेत उत्तर देते आता मी जे काही करणार आहे त्यामुळे एका दगडात दोन पक्षी मरतील पहिलं म्हणजे माझ्या स्वयंवराचा प्रॉब्लेम सुटेल आणि दुसरं म्हणजे तुझ्याच हातून तुझ्या हा सरकारच्या रेप्युटेशनचा धुवा उडेल मग बघू ना त्या तुला शाल नारळ देऊन हा सत्कार करतायत का तोच नारळ तुझ्या डोक्यात घालतात आणि कामावरून काढतायत सखी कानाच्या मोबाईलमध्ये काहीतरी करते कान हा आईस्क्रीम घेऊन येतो आणि सखीच्या हातामध्ये तो आपला मोबाईल बघतो घराला खूप भीती वाटते तर इकडे तेजस्विनी सखीच्या रूममध्ये डायरी शोधत असताना तिला उर्मिला दिसते सखी तिला विचारते इथे काय करती आहेस तू उर्मिला म्हणते डायरी शोधायला तेजस्विनी विचारते तुला कशाला हवी आहे डायरी उर्मिला म्हणते तुमच्यासाठी तेजस्विनी म्हणते मी सांगितलं का तुला डायरी शोधायला चल आता आलीच आहेस ना डायरी शोध उर्मिला तेजस्विनी डायरी शोधायला लागतात तेजस्विनीचं लक्ष कॉफीच्या मगकडे जातं तिला कॉफी सांडलेली दिसते तेजस्विनी मनात म्हणते कॉफी सांडली म्हणजे सखी ती कॉफी प्यायलीच नाही मग अजूनपर्यंत तिला जाग कशी आली नाही तेजस्विनी ते ब्लँकेट बाजूला करते तिथे सखी नाही तर उशा ठेवलेले तिला दिसतात तर इथे काना खिडकी नॉक करतो आणि सखीला विचारतो माझ्या फोनसोबत तुम्ही काय करत होतात सखी म्हणते गाणे चेंज करत होते आणि काय रे किती बोरिंग गाणी आहेत तुझे काना म्हणतो हो थोडीशी बोरिंग आहेत पण मी माणूस म्हणून इंटरेस्टिंग आहे ना सखी विचारते सांगितलेलं काम केलं आहेस का आईस्क्रीम दाखवतो आणि म्हणतो बघा आठ फ्लेवर आणले आहेत ते पण वेगवेगळे भे सांगा कुठलं खाणार तुम्ही आता सखी म्हणते जाऊ दे आता माझा मूड गेला आहे मला नाही खायची आईस्क्रीम काही टाकतो काना म्हणतो अहो आता मी आठ फ्लेवर्स आणले आहेत ना याचं काय करायचं का सखी म्हणते खाऊन टाक सगळे आईस्क्रीम आत्ताच्या आत्ता तू खायचेत आणि कुठलेही फ्लेवर आता जाता कामाने काना म्हणतो आहो मला एवढ्या आईस्क्रीम नाही जाणार सखी म्हणते मला सांगायचं नाही आईस्क्रीम तू खायचीच आणि दहा काउंट होण्याच्या आधी तुझे हे आईस्क्रीम संपलेले पाहिजे सखी डोळे बंद करते आणि एक ते दहा आकडे मोजते सखी डोळे उघडते समोर कान्हा नसतो सखीचं लक्ष समोर जातं कान्हा गरीब मुलांना ते आईस्क्रीम देतो सखी त्याच्याकडे दे बघत राहते काना सखीकडे येतो सखी म्हणते तू तर आईस्क्रीम खाल्लीच नाहीस काना म्हणतो तुम्ही काय म्हणाला होता आईस्क्रीम वाया जाता कामा नये अ बेबी सरकार बघा ना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा हास्य बघा त्यांना आईस्क्रीम वेळेवरती मिळालं म्हणून सखी विचारते हे काय करतोयस तू नाव तुझं कान्हा आणि तू दाब बनायला चाललं दानवीर करणं काना म्हणतो काय ना मुळात मला ते आईस्क्रीम खायचंच नव्हतं तुमची इच्छा होती म्हणून आपण निघालो होतो आईस्क्रीम खायला तुम्ही मला बोलवलंत आणि मी आलो सखी म्हणते झालं बोलून आता जा स्वतःसाठी आईस्क्रीम घेऊन या काना स्वतःसाठी आईस्क्रीम आणायला जातो इथे सखी मनात म्हणते खूप शहाणा बनतोय ना हा सरकारांसोबत सामील होऊन मला फसवतोय का आता बघच काना मी काय काय करते ते सखी तिथून गाडी घेऊन निघून जाते तर इथे घरी सखी रूममध्ये नाही आहे हे बघून त्याची स्वणी खूप अडकते ती उर्मिलाला विचारते सखी कुठे उर्मिला म्हणते ती रूममध्ये नाही आहे सरकार तेजस्विनी म्हणते मला ते दिसतंय सखीला फोन लाव उर्मिला सखीला फोन लावते पण सखीचा मोबाईल रूममध्येच वाचतो तेजस्विनी खूप चिडते तेजस्विनी म्हणते ही सखी बाहेर गेली आहे ना आत्ताच्या तर तिला शोधायचं तुम्ही घरातल्या सगळ्यांनी तेजस्विनी बाहेर निघून जाते मीनाक्षी परशुराम बाहेर येतात परशुराम म्हणतो हा काय प्रकार आहे आता त्या सखीला कुठे शोधायचं मीनाक्षी म्हणते ऐकलत ना आता ते तुम्हाला शोधायला लावेल चला लोक बाहेर ते दोघेही हॉलमध्ये जातात तर इकडे काना जिथे गाडी पार्क केली होती तिथे येतो त्याला तिथे गाडी दिसत नाही आणि सखीही दिसत नाही काना म्हणतो गाडी कुठे गेली या बेबी सरकारांच्या डोक्यात काय चालतं ना काही कळतच नाही आता घोळं घालून ठेवायला नको त्यांनी काही काना गाडी शोधायला जातो तर इकडे सखी चाळीमध्ये येते ती साईबाबांच्या पाया पडते दाभाडे मावशी तिला प्रसाद देतात सखी घाईघाईने तो प्रसाद खाते दाभाडे मावशी विचारतात काय झाले भूक लागली आहे का जेवली नाहीस का ना सखी म्हणते हो नाही जेवले मी दाभाडे मावशी सखीला आपल्या घरी घेऊन जातात दाभाडे मावशी सखीसाठी पोहे बनवतात आणि सखी ते पटकन पोहे खाते दाभाडे मावशी सखीला म्हणतात सखी तू एवढाच स्वयंवराचा घाट घातलायस पण तुला चांगला मुलगा मिळायला हवा मनाने श्रीमंत आपल्याकडचं दुसऱ्याला वाटून आनंद मिळवणारा दुसऱ्याच्या आनंदात सुख शोधणारा माणूस मिळायला हवा तुला म्हणजे तुला प्रेमाची कधीच कमी पडणार नाही तू असा मुलगा शोध ना की जो प्रामाणिक असेल तुझ्या बाजूने असेल, तुझा असेल तुझा रो प्रेम करेल सखी मावशींच्या बोलण्याचा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच सांगतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की दुसऱ्या दिवशी सखी तेजस्विला म्हणते काय सरकार अहो तुम्ही स्वयंवरामध्ये हजारो लाखो एंट्रीजची अपेक्षा धरली होती पण बघितलं ना आलं फक्त चारच तुमच्या माणसाला वापरून मी सरकार पाडलं एंट्रीची वेळ संपणार तेवढ्यात काना कान्हा स्वयंवरामध्ये एंट्री घेतो ती बाई म्हणते सरकार अजून एक एंट्री आली आहे सखे विचारते कोण आहे कान्हा तिथे येतो तो म्हणतो मी कान्हाला खूप लागलेलं असतं कान्हा म्हणतो माझी फिल्डिंग तर चांगलीच लावली होती बेबी सरकारने पण हा कान्हा आहे हरणाऱ्यातला नाही आहे स्वयंवर तर मीच जिंकणार তেজস্বিনী খুব খুশ হতে